लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अबालवृद्धांचे लाडके दैवत असणाऱ्या विघ्नहर्त्याच्या स्वागतासाठी नाशिक नगरी सज्ज झाली आहे. आज सकाळपासूनच ढोलताशा, गुलालांची उधळण, टाळ्यांचा नाद आणि मोरया मोरयाच्या गजरात उत्साही वातावरणात श्री गणेशाचं आगमन झालेलं आहे. नाशिक शहरात बाप्पाच्या आगमनासाठी मोठा उत्साह सर्वत्र दिसून येतोय. ढोल ताशांसह गजरात बाप्पाचं आगमन होत आहे. वर्षभरापासून भाविकांना प्रतीक्षा असलेल्या लाडक्या गणरायाचं आज घरोघरी त्याचबरोबर सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये आगमन झालेलं आहे. 10 दिवस मुक्कामी थांबणाऱ्या बाप्पाच्या आगमनामुळे भाविकांसह गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असून सर्वत्र चैतन्याचं वातावरण पसरलंय. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासूनच बाजारपेठांमध्ये मोठी गर्दी दिसून आलेली आहे. पूजेचे साहित्य आणि सजावटीसाठी लागणाऱ्या वस्तूंसाठी बाजारपेठ सजले. विविध प्रकारचे हार, रंगीबिरंगी फुले, पत्री, दुर्वा, वस्त्र आदींची खरेदी करण्यासाठी रविवार कारंजा, सराफ बाजार, फुल बाजार, मेन रोड यांच्यासह शहरातील उपनगरांमध्ये भाविकांची प्रचंड गर्दी झाली आहे. सजावट साहित्याप्रमाणेच गणेश मूर्ती विक्री केंद्रावर देखील गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. मनपसंत आणि आवडती गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी डोंगरे वसतिगृह, महात्मा नगर, महात्मा गांधी मार्ग, उपनगर परिसरात आदी ठिकाणी थाटण्यात आलेल्या दुकानांमध्ये नागरिकांनी आवडत्या मूर्तीची खरेदी केलेली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस प्रमाणे शाडू मातींच्या गणेश मूर्तींची मोठी उलाढाल आज झाली आहे. पर्यावरण संवर्धनाच्या दृष्टीनं अनेक गणेश भक्तांनी शाडू मातीच्या गणेश मूर्ती खरेदीकडे कल दिल्याचं दिसून आलेलं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचं विसर्जन होण्यासाठी जास्त अवधी लागतो, तसेच त्यातील रासायनिक घटकाचा पाण्यावर परिणाम होत असल्यानं शाडू मातीपासून घडवलेल्या गणेश मूर्ती खरेदी करण्याचं तसेच गणेश मूर्ती विसर्जन करण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. बाप्पाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सर्वांच्या चेहऱ्यावर गणेश उत्सवाचा उत्साह बघायला मिळत आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.